मी आजपर्यंत कोणाबद्दल कसलंही वक्तव्य कोणतंही केलेलं नाहीये, पण जे कालच्या दिवसाला ज्यांनी माझ्याबद्दलचं हे माकड चाळे त्यांनी थांबवावेत असं जे म्हटलं गेलं, तर आम्ही आमचा पक्ष का वाढवू नये? पक्षाने दिलेली धोरणं आहेत, ती धोरणाच्या प्रमाणे आम्ही रोजच्या दैनंदिन प्रवासामध्ये जे पक्षवाढीचं काम करण्याचं आम्ही काम करतोय. आणि जर कोणतरी म्हणतोय की माकड चाळे थांबावे, आजपर्यंत आतापर्यंत भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रामध्ये कुठलाही पक्षाची विधानसभा येणाऱ्या विधानसभेला कोणत्याही पक्षाला अधिकृत उमेदवार म्हणून अजूनपर्यंत कोणताही डिक्लेअर केला नाहीये. आणि जर एकाकडे जर कार्यकर्ते म्हणून किंवा समर्थन म्हणून ज्यांनी जर काय बॅनरबाजी जर केली असतील किंवा भावी आमदाराचे जर बॅनर त्यांनी लावले असतील तर ते त्यांचा प्रश्न आहे. पार्टीचे कार्यकर्ते असतील, त्यांना वाटत असेल, त्यांच्या माझ्याबद्दलच्या भावना वाटत असतील, मी जिथे जिथे जातोय ज्या अनेक प्रश्न प्रलंबित आहेत त्या प्रश्नांवरती उत्तर देण्याचं काम करतोय, त्यांना भेटी देतोय, जमल तेवढं पार्टीच्या वतीने जेवढं आम्हाला विकास निधी दिला जातोय तो तो तिथे वापरला जातोय.